घंटाई मंदिरला आणि घंटाई मंदिरच्या बाजूला सत्यम कलेक्शन आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकताय, बघा इथे सत्यम कलेक्शन आहे आणि सत्यम कलेक्शनच्या अगदी अपोजिट गणपती बाप्पाच्या मखराचा कारखाना आहे. हो, मकराचा कारखाना. इथे भरपूर असे मकर सुद्धा आहेत आपल्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी, सजवण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये काय काय कलेक्शन त्यांच्या कारखान्यामध्ये ते आपण बघून घ्या. भरपूर असे तुम्हाला ऑप्शन मिळणार आहेत सत्यम कलेक्शन घंटाई मंदिरच्या अगदी बाजूला. या आपण पुढे गणपती बाप्पासाठी मकर एक्सप्लोर करूया. आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून घ्या. युट्यूब चॅनल mehulanandi आणि bell notification icon. Rohit decoration eco friendly flow foldable makars. ते गणपती बाप्पाच्या मूर्ती सुद्धा आहेत आणि भरपूर मकर सुद्धा आहेत. ते आपण बघून छोटा असेल तर गणपती बाप्पा मोरया अशा थीम मध्ये बघा आपले उंदीर आहेत दोन मागे आणि पुढे दोन आहेत आणि गणपती बाप्पाला आवडणारा मोदक असं लहान साईजचे. पुढचा बघा, पुढचा जो मकर आहे तो आपल्या मोठ्या गणपती बाप्पाला शिवरायांची, छत्रपती शिवरायांची यशोगाथा सांगणारा एकच बैलगाडा शर्यत. मागे बघा बैलगाडी शर्यतीचं मोठं असं चाक आहे त्या बॅकग्राऊंडला. अशा या थीम मध्ये मकर भरपूर असे वरतीचं मकर आहेत. छोट्या साईजच्या गणपती बाप्पासाठी स्पेस आहे. गार्डनिंग स्टाईल मध्ये मकर आहे. तिथे आपली गोमाता आहे विथ डिझाईन येईल आणि ते तोरण सुद्धा आहे त्यांना, इलेक्ट्रिकचं तोरण. गार्डन थीम मध्ये मकर. बॅकग्राऊंडला असं काय झाड आहे. सुंदर असा मोठा मकर. Prices five seven five one, six two five one हा समोरचा मकर आहे. मंदिर साईज मध्ये पाहिजे असेल थीम मध्ये तर असं आहे. विथ प्राइजेस शेअर केलेले. लहान गणपती बाप्पा असेल आपला तर असे काही लहान गणपती बाप्पासाठी आसन. बघा इथे त्यांनी गणपती बाप्पा ठेवलेला आहे आणि कसा काय आपला गणपती बाप्पा या मकरमध्ये दिसू शकतो त्याचं एक उदाहरण.
सात पाच सौ इक्यावन का टैग बनाओ ना.
हा गणपती का धर्मवीर छावा चित्रपटावरती प्रेरित असा हा मस्त गण गणपती बाप्पाचा मकर. इथे बाप्पा मोरया लालबागचा राजा थीम मध्ये सुंदर असा मकर. अष्टविनायक थीम मध्ये कोणाला मकर पाहिजे का? तर अष्टविनायक थीम मध्ये असं काय मिळेल तुम्हाला. या मकरची वैशिष्ट्य तुम्ही बघाल तर मुव्हेबल पीस आहे ते बघा बॅकग्राऊंडला, बघायला एकदम छान वाटतं. मंदिर स्टाईल मध्ये मकर. मकर आहे तिथे, मकराची फॅक्टरीच आहे. या पुढे आपण अजून काही मकर एक्सप्लोर करून घेऊया. पूर्ण मंदिरमध्ये मकर पाहिजे असेल तर बघा अशी काय चॉईस असू शकते. श्री वरती बघा गणपती बाप्पा, अष्टविनायक गणपती बाप्पा मंदिर स्टाईल मध्ये. बरेचसे जण आले आहेत तिथे मकर घ्यायला. घुमट आहे, छान असे मकर. बॅकग्राऊंडला बघा मोदक आहे, सुख करता म्हणून असं आहे. भरपूर असे ते मकर आहेत, नक्कीच तुम्ही ते भेट द्या. सत्यम कलेक्शनच्या अपोजिट साईडला हे बघा ना, लाइटिंग केल्यानंतर काय मकर सुंदर दिसत. बेस्ट मकर Morya four two five one price display केलाय श्रीमध्ये. हे दोन मकर तर मला खूपच आवडले. श्री गणेशाय नमः. एकदंत मकर, मंगलमूर्ती, छान असं दिसतोय. आ आईचा मकर, आई भवानी, सुंदर असं मकर बघा. असं काय आहे, आपण मोठ्या गणपती बाप्पाला बॅकग्राऊंडला ठेवताना बघतो, साईबाबांची, स्वामींची, आई अंबे माताची, जगदंबेची. तर अशी छोट्या गणपतीला कोणाला पाहिजे असेल तर हा मकर छान आहे.
असे मखर आहेत. सिंपल मध्ये कोणाला मखर पाहिजे असेल का, तसे छान मखर आहेत.
नाही ऍडजस्ट करायचं याला ना आपण.
स्वामींच्या प्रतिकृतीमध्ये कोणाला मखर पाहिजे असेल तर ब्रह्मांड नायक मखर, सुंदर असं मखर, ब्रह्मांड नायक. प्राइस बघा फाय फोर फाय वन. ज्यांच्याकडे बाप्पाची मूर्ती लहान आहे त्यांना कमी मीडियम साईज मध्ये मखर पाहिजे असेल तर का, तर हा बघा ब्रह्मांड नायक, वा सुंदर असे मखर महादेव थीम मध्ये. मोठी साईज मध्ये पाहिजे असेल तर हा जो मखर बघा, सार्वजनिक गणपती बाप्पा कोणाचा असतो किंवा एकत्र कुटुंब पद्धतीने जर कोणाला मखर पाहिजे असेल तर बाप्पाची साईज मोठी आहे तर असा मस्त सुंदर असं मखर आहे. आपल्याबरोबर समोर काही दादा आहेत, मखर फायनल करायला आले, बरोबर? पुढे गणपती बाप्पा कुठे बसणार आपला, इथे का गावाला?
गावाला गावाला.
गावाला. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुंदर मखर.
मग अशी आपण ह्याच्यातलाच एक मखर बघितला होता मोऱ्याच्या थीम मध्ये. ह्याची साईज मोठी आहे. श्री गणेशाय नमः. अजून एक मोठा छान असा मखर आहे, मस्तच. ओम गणगणपती नमः. मस्तच मखर आहे. बघा, तुम्हाला मगाशी मी दाखवायला मोठा मखर, जबरदस्त मखर. काही मखर हे जिवंत देखा दाखवणारे असतात, तसेच पाण्याचा प्रवाह. ओके, तर कोणाला तसा मखर पाहिजे असेल का, तर बघा अशी काय इथे थीम केलेली आहे. दोन्ही या दोन्ही वा सिंह मुखामधून पाण्याचा प्रवाह येतोय. मुखातून आपण बघितला, सिंह मुखातून बघितला, आता आपण गाई मुखातून बघा, मस्त पाण्याचा प्रवाह होता. जिवंत देखा दाखवणारा असा हा मखर आहे. शिवशंकर शंभू. आपल्या बरोबर काही दादा आहेत. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. प्रतीक जैतापकर, ताडदेवला.
आणि राहायला कुठे तुम्ही? ताडदेव. ताडदेवरून तुम्ही ठाण्याला आला आज मकर बघण्यासाठी?
हो हो खास आम्ही म्हणजे रील बघूनच आम्ही आलो होतो. रोहित डेकोरेशनचे रील्स बघितले इंस्टाला, ते बघून आम्ही इथे ठाण्याला आलो.
अच्छा अच्छा, इकडचे तुम्ही. हा हा हा. तर आतापर्यंत तुम्ही जे मकर बघितले, तर तुम्हाला एखादा कुठचा मकर आवडलाय का?
हेच ब्रह्मांड नायक आहे, हे स्वामींचं आहे.
ब्रह्मांड नायक स्वामींचा आहे. आणि ह्याच्यावर आपण बघू शकतो दोन प्रकारचे आहेत. एक मीडियम साईजचा म्हणून गणपती बाप्पा असेल, थोडा मोठ्या साईजचा असेल तर नाही.
हो, एक मी काय थोडं बिग साईज आहे,
तर हा तुम्ही घ्यायचं फायनल ठरवलाय, बरोबर?
हे थोडं फायनल करायचं ठरलं.
म्हणजे तुमच्या मनाची इच्छा इथे पूर्ण होणार आहे. गणपती बाप्पाला फायनल झालेला आहे हो ना?
हो हो, गणपती आमचा दीड फुटाचा.
आणि आपल्याला हाईट, उंच वगैरे सगळं माहिती आहे.
हो हो,
चला, तुमचं ह्या वर्षीचा गणपती मोठ्या उत्साहात छान मोठ्या जल्लोषामध्ये होऊन जाऊ दे. तुमच्या सर्व परिवाराला या गणपती उत्सवाच्या शुभेच्छा.
thank you.
धन्यवाद. गणपती बाप्पा.
मोरया.
मकर इथे तर भरपूरच कलेक्शन आहे, नक्की भेट द्या. सुपर मोठ्या साईजचे गणपती बाप्पांचं सुंदरसे मकर आहे. दादा, दादा कुठून आला तुम्ही?
बदलापूरवरून.
बदलावर. काय नाव आपलं?
प्रणव क्षीरसागर.
अच्छा, इथे छान छान असे मकर आतापर्यंत तुम्हाला बघितले. एखादा कुठचा मकर तुम्हाला आवडला का?
तेच आता चालू आहे की.
फायनलाइज करत चाललंय. गणपतीची मूर्ती फायनल झालेली आहे, म्हणजे आपल्याला उंची वगैरे माहिती आहे. तुमच्या मनात गणप इथे मकर तुम्हाला मिळू दे आणि हा उत्सव गणपती बाप्पा तुमचा यावर्षी मोठा उत्साह साजरा होते. गणपती बाप्पा.
हा, भरपूर आहेत बघा व्हिडिओ आपले कोकणातले सुद्धा. हा, आवडलं बघा, तुमच्या फॅमिली मेंबर पाठवून द्या नक्की जरा आठवणीने व्हॉट्सअप ग्रुपवर, हे म- मला जरा सपोर्ट होईल. श्री गणपती बाप्पा मोरया. बघा म्हणजे आपण हा गण मकर आधी पाहिलेला आहे मीडियम साईजच्या गणपती बाप्पासाठी, आणि हा जर मोठ्या साईजच्या गणपती बाप्पासाठी पाहिजे असेल, काय सुंदर मकर आहे आई जगदंबेचं, कोल्हापुरीच्या आई महा सात हजार पाचशे एक्कावन्न आहे. आई महालक्ष्मी माता बॅकग्राऊंडला असणार हा मकर. काय झालं?
मंडळी, खरंच हा एक खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता. गणपती बाप्पाचं डेकोरेशन सामान आणि एकशे एक मकर, लहान मूर्ती, मीडियम मूर्ती, मोठी मूर्ती, छान असे भरपूर मकरांचा इन्फॉर्मेटिव्ह. आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.